असं वाटलं की म्हणजे माझं ही 9 लाख काही 90 लाख सुद्धा फिटलं आज, असं मला म्हणजे वाटलं.
हा.
आमच्या गावात 40 वर्षामधून एक नंबर झाला.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण झऱ्यात आलोय. प्रकाश शेठ सुळे आणि बबन शेठ एमकर यांचा बाजी. मित्रांनो, आता सध्याला सगळ्या टॉपचं जर पब्लिकचं दोन्ही खांदी भिताड म्हणलं तर बाजी. आणि बाजी आता मुंबईला पण मला वाटतं एक सुद्धा बिनजोड न हरणारा असा बाजी. आणि आज त्याची माहिती आपण जाणून घेऊया. काय हो शेठ, कुठून आणलेला बैल ह्यो?
बैल हा झऱ्यातूनच घेतलेला.
हा.
या पाकाशेटच्या नियोजनानं त्यांनी घेतला.
हा.
मी दुकानला होतो, त्यांनी मला बोललं की सेठ, त्यांनी म्हणजे मला बोललं की पहिले की एक बैल घेऊया आपण.
बर. हम्म.
मग त्यांनी मला फोन केला, शेठ मी एक खोंड बघितलाय, आपण घेऊया.
हम्म. बर.
मग मी म्हटलं घ्या, तुम्हाला वाटतं चांगला तर घ्या.
बर.
मग मी तेवढ्या आजच बैल बघितलाय.
म्हणजे
बैल म्हणजे घेतला तो मी बघितलाच नव्हता. एक वर्ष झालं, 20 जूनला एक वर्ष पूर्ण होईल बैल घेऊन.
बर.
आणि बैल मी आज आमच्या गावचं मासुर्णे गावचं मैदान होतं, म्हणून यांनी बोलवलं मला की या गावचं मैदान आहे, बैल येतोय मुंबईवरून मासुरण्याला.
हा. हम्म. हम्म. बघा, म्हणजे बैल तुम्ही बघितला नव्हता, मला वाटतं फोटोतच बघितला असेल.
हा, फोटोतच बघायचो मी.
आणि प्रकाश शेठच्या एका सांगण्यावरनं तुम्ही बैलाला म्हणला घेऊन टाका.
हा, घेऊन टाका.
कितीला घेतला बैल ह्यो?
शो बैल घेतला 9,00,100 रुपयाला.
9,00,100 रुपयाला. काय लोक म्हणली, काय बघितलं नाही, काय नाही, कसं काय?
नाही, भरपूर मला बोलत होते एवढा विश्वास आणि म्हणजे 9,00,100 रुपये लय पैसा आहे, तर काय काय मला हे म्हणले फसवलं असेल, हे केलं.
हा.
पण म्हणते ते ना एक विश्वास, विश्वास करायचा तर पूर्ण करायचा, नाहीतर त्या विश्वासावर आजकाल काय पैशाला कोण व्हॅल्यू देत नाही.
हम्म. बर
एक विश्वास मी पूर्ण केला तर आज माझ्या विश्वासाचं आज मला फळ भेटलंय.
बर बर. 9 लाख. आता परत शर्यती त्यानं किती केल्या तरी काय?
शर्यत त्यानं 5-6 फायनल घेतलं तर.
5-6 फायनल इथं.
हा, इथं. आणि मुंबईला तर जिथं जाईल तिथं तो शर्यतच करतोय. गुलाल मुंबईला गुलालच तुटून नाही दिला त्यानं.
बर, मुंबईला शेट कसं, पक्का शेट मुंबईला काय न्यायचं, कसं निर्णय ठरला का तुमचा?
निर्णय असा झाला की आम्ही आपलं असं बसलो होतो, ती सचिन मळे म्हणला बैल नेऊया पहिल्या स्टार्टला आबूचितकडे.
हा.
ठीक आहे म्हणलं नेऊया बघूया. दोन शर्ती केल्या आम्ही, बैल चांगला पळाला.
हम्म. बर.
तिथून पुन्हा आम्ही बैल घाटावर आणला.
हा.
3-4 शर्त मुंबईत केल्या, गाठाव आणला आणि गाठाव आणल्यानंतर पुन्हा संतोष शेठ सचिन शेठचं फोन झालं, म्हणजे करार करूया. ठीक आहे म्हणले. मग मी शेठला बोललो, म्हणलं असं असं करार कराया बोलते, मी काय करूया म्हणजे बघा तुमच्या हिशोबाने, कारण मला आतापर्यंत ती कधी म्हणले नाही की बाबा कुठल्या बाबतीत तुम्ही कुठला निर्णय घेताय, काय घेताय, असा कुठलाच विषय नाही.
हम्म.
की आम्ही त्यांच्या ह्यानं करार केला 2 महिन्यासाठी आणि पाठवलं मग सचिन शेठकडं.
बर. म्हणजे त्यांच्याकडे आता सध्याला बकासूर, त्यानंतर बाजी.
हा,
शेठच्या बोलण्यात आलं की बाजी पण बकासूर सारखं नाव काय करीन, काय सांगताल या विषय?
100%. 100% बाजी करणार. दोन्ही खांदी पब्लिकचं बिसाड आहे, त्याला काय नाही, कुठल्याही खांद्याने मुंबईत सुद्धा दोन्ही साईडने शर्त केले
मुंबईत आतापर्यंत किती बिनजोड केले हो?
त्यांना. जवळजवळ मुंबईत आता 11-12 बिनजोड केले, सलग केले.
11-12 बिनजोड. बर. म्हणजे आणि आता तुम्ही गावचं मैदानाचं नियोजन कसं केलं काय? आज शेठच्या मासुरण्याचं मैदान होतं ना, कधी होतं?
नाही काय काय झालं, आम्ही ज्यावेळेस बैलाचा करार करताना सांगितलं होतं सचिन शेठला की बैल आम्ही करार करतो, पण आमच्या गावच्या मैदानाला बैल आम्हाला पाहिजे ते गाठाव, कारण आम्ही बैल कशासाठी घेतलाय, आम्हाला बी काहीतरी आहे ना, म्हणजे गावचं मैदान असल्यामुळे काहीतरी वाटतंय ना.
हम्म हम्म हम्म.
ते काय म्हणले, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही बैल भरून पाठवतो. मग पायऱ्या सुद्धा तुम्ही म्हणजे टेन्शन घेऊ नका, माझा मी करतो. मग ते समीर पत्रेवाल्याचं सचिन शेठचं बोलणं झालं मुंबईत.
बर
मग त्यांनी सांगितलं पक्का पायरा केलाय, ठीक आहे म्हणलं, मग द्या पाठवून.
बर. मासुरण्याचं मैदान शेठ, आता मला सांगा, आज गावचं मैदान तुम्ही म्हणला 9,00,100 रुपयाला बैल घेतला, लोक काय काय हसले असतील, शेठला फसवलं वगैरे, पण कालच्या ज्या मैदानावर त्याने एक नंबर केला, एवढी अटीतटीची लढत, काय वाटलं, काय ते क्षण होतं, तुम्ही इतकं पैसे?
अहो काय ती गाडीत जिथं म्हणजे उभा राहिलो मी गुलालात, त्यावेळेला मला असं वाटलं की म्हणजे माझं ही 9 लाख काही 90 लाख सुद्धा फिटलं आज, असं मला म्हणजे वाटलं.
हा, 9 लाख भेटून 90 लाख चटल्या का झालं एक प्रकारे.
हा, एक प्रकारे म्हणजे एवढं जोरात. आणि हे नियोजन म्हणजे सचिन शेठ करत नाही का, त्यांनी मला बोललेलं की शेठ तुम्ही तुमच्या गावच्या मैदानाला येणार आहे, म्हणजे तुम्हाला तिथं आम्ही गुलालातच, तुम्ही पहिल्यांदा येताय म्हणजे बैल बघायला, तर तुम्हाला पका शेठ बी बोललेलं आणि दोघांनी बी सांगितलेलं मला की तुम्हाला गुलाला.
हा हा. 9,00,100 रुपयाला बैल घेतला तुम्ही, बरोबर?
हा,
गावचं मैदान मारलं, फिटलं, फिटल्या का झालं. कितीला मागितला होता बैल परत?
परत मला म्हणजे मी हे प्रकाश शेठ मला बोललेलं की आपल्या बैलाला 25 लाख रुपयाची मागणी आली, मुंबईवरून आल्या की मी म्हंटल 25 लाख नाही, लाख 1 करोड आलं तरी मला बैल हा लक्ष्मी आहे माझ्यासाठी.
हा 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 हा.
पहिलाच मी पहिल्यांदा बैल घेतलाय आणि मला असा लागला बैल.
म्हणजे बघा, पहिलाच बैल घेतला.
हा,
पक्का शेटची तुमची ओळख झाली.
ह्यांची माझी ओळख अमरापूरच्या मैदानात एकदा झालेली आणि तिथं मला बोललं, म्हणजे आमची ओळख झाली, आपलं चहा पाणी वगैरे झाला आणि मी बोललो यार शेठ मला बैल एखादा बघायचा आहे खोंड वगैरे.
हा. हम्म.
मग यांचा एक थैमान म्हणून बैल होता. एक चोराचा मित्र आहे अजय पिसाळ म्हणून. त्यानं पहिल्यांदा आमची भेट केली. आम्ही सकाळी पहाटे 5ला इथं आलेलो पकाशेटच्या घरी. आणि त्यांनी म्हणजे अंतकरणातून आलं की ह्यो माणूस नाद करतोय पहिल्यांदा, तर ह्याला कसला बैल देऊन चालणार नाही.
नाही.
ते म्हणलं, शेठ तुम्ही थांबा, तुम्ही जावा दुकानला जाणार असला तर मी तुम्हाला एक बैल घेतो आणि त्या लेवलचा बैल तुमच्या मापाचा दिसला की तुम्हाला कॉल करतो. आणि त्यांचा बरोबर मला 20 जूनला कॉल आला की शेठ तुमच्या माघारी मी 50,000 रुपये विसार देऊन आलोय आणि बैल घ्यायचा का नाही? तर मी म्हंटल कसं कसं आहे, तुम्हाला बरं वाटतंय का बैल काय? ती म्हंटल की घ्यायचा असला तर हा बैल घ्या, नाही तर हा नाद करू नका. मला यांनी क्लिअर सांगितलेलं. मग एका दिवसात पैसे देऊन यासने बैल इथं आणून बांधलेला.
9 लाखाला.
9 लाखाला मी बघितला सुद्धा नाही.
पका शेट, कुठं बघितलं, कसा तुमच्या ध्यानात बसला लय बैल?
काय विषय झाला, आमच्यात गणेश माळवे, बावऱ्याचा मालक दत्ता पाटील.
दत्ता पाटील, हा.
हा, हे दोघांची पळतो तो.
आता पाखऱ्या बोलतो त्यो.
हे दोघात बैल असते. मग ते त्यांनी खून आणला होता खाली मोठ्या वाडीतला. ते बारकं होतं असं एवढं आणलं होतं. ते त्यांनी जरा फेरं टाकायची जरा फेऱ्याला बी एक दोन वेळा मी बघितलं, चांगलं पळायचं. मग ते इंदापूरचं मैदान होतं. तिथं मी लाईव्ह इथं बघत बसलो होतो. गट असा त्याने अंतर्यानच काढला. सीमेला ह्याच्या बरोबरचा बैल उजवीने बाहेर आला होता. सीमेला एकदम काना मात्र्यात यानं बाहेर एकर केलेली बघितली मी. आणि मोर निम्यात मोर तरी एकटंच वडतंय का बा. हिशोब सगळा बघितला, म्हणलं ही बैल काहीतरी नाही, हे महाराष्ट्र पेटवणार पेटवणार. या हिशोबाने घेतला.
घेतलं. बरं, आता सचिन शेटची नजर कुठं पडली हे?
सचिन शेटची म्हणजे मुंबईला बैल पळायला गेला. त्यावेळेस ती त्यांनी सगळ्यांनी अख्ख्या मुंबईत बैल बघितला. दोन्ही खांद्यानं येईल त्या खांद्यानं बाहेर न टाकला तरी बैल तेवढाच हातात धरून पळतो. मग मुंबईत हातात धरून पळणं इतकं सोपं नाही पब्लिकनं.
बरोबर आहे.
की अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जो बैल हिथं पळतो आणि मुंबईत पळणं हिथं पळणं त्याच्या जमीन आसमानाचा फरक आहे.
इथं पळणं आणि मुंबईत पळणं म्हणजे मुंबईत परीक्षा असल्यासारखं काम आहे.
कारण मुंबईत पल्ला आहे, इथं जर आपला 1000 फूट पल्ला असेल तर तिथं 1500 फूट पल्ला असतो.
1100, 1100, 1200.
1500 फूट पल्ला आहे.
काय काय ठिकाणी.
हा, काय काय ठिकाणी म्हणजे त्या पल्ल्याला पळणं म्हणजे इतकं सोपं नाही. आणि त्या पल्ल्याला बैल आपला सुटल्यापासून हातात धरून पळतो, त्याची प्रत्येक व्हिडिओ ऐकत नाही. ते हातात धरूनच पळाला.
मग त्या दिवशी मासुरण्याचं मैदान तुम्हाला वाटत होतं का एक नंबर करेल शेट?
नाही, काय झाला आता विषय, मासुरण्याच्या मैदानात पायरा झाला आमचा आणि बैल मुंबईत आला. बैल जरा लंगत होता, लंगत होता. गट काढला आदल्या दिवशी आम्ही आपल्या गोळ्या बिळ्या दिल्या, बैल व्यवस्थित झाला. गट काढला, बैलानं पायच वर धरला. मग आम्हाला बी म्हणजे मला वैयक्तिक मला वाटत नव्हतं आम्हाला सेमी निघल, फायनल निघल, एक नंबर करील. कारण बैल लंगत होता. काल पण बैल लंगत होता. काल आता लेंगऱ्याचा माणूस आणून तोडून बिळून घेतला तेव्हा आज बैल थोडासा क्लिअर आहे. नाहीतर आम्हाला विश्वास नव्हता की बाबा आम्ही एक नंबर करील. फायनलला बैल उलट्या खांद्यावर टाकला ना आम्ही. उजवीला टाकला बैल, तो बैल डावीला टाकला.
माणिक डावीला टाकला आणि
काय सांगताल शेठ, पैसे फिटलं तुम्ही म्हणताय, बैलगाडी क्षेत्राविषयी काय सांगचाल? तुम्हाला पहिल्यांदाच बैल घेतला आणि लागला बैल तो.
पहिल्यांदा म्हणजे असं आहे की ह्या क्षेत्रात विश्वास, विश्वास म्हणजे बऱ्यापैकी विश्वास चांगला केला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे. नाही, विश्वास नसेल तर आज माझ्या बैल बिना बघता आज 9 लाखाची खरेदी केली. विश्वास आहे म्हणून केली. तर विश्वास नसता यांनी एका शब्दावर फक्त मला सांगितलं की यार बैल ह्यो लागतोय आपणाला आणि तुम्ही घ्या. विश्वासावर घेतला बैल. आज त्यानं 9 लाखाचं मला 90 लाख दिलं तरी म्हणजे मला जी खुशी न म्हणजे आनंद नाही तो मला त्या दिवशी माझं वडील, भाव सगळं आम्ही जिथं त्या गाडीत उभा राहून जे गुलाल केला आणि तिथं राहून गुलालामध्ये जे नाचलो तो आनंद मला 90 लाख रुपये देऊन बी नाही.
म्हणजे तुम्ही गावाला किती दिवसांनी येता, कुठं असता कुठं तुम्ही?
मी राजस्थान चित्तोडगडला असतो. माझं ज्वेलरीचं आणि गळे व्यवसायाचं बी काम आहे. आणि मी वर्षातून एकदाच येतो. मी 26 जूनला बैल घेतला आणि त्याच्यावर आजच बैल गावला. 1.5 महिन्यापूर्वी मी करार झाल्यानंतर सचिन शेटला आणि प्रकाश शेटला म्हणलेलो की मी 13-16 तारखेला आमच्या गावचं मैदान आहे, मला बैल आपलं पाहिजे, म्हणजे मला गुलाल तिथं माझ्या म्हणजे मी पहिल्यांदा येतोय आणि मला गुलाल आपला भेटावा.
पाहिजे.
तर मला या दोघांनी बी म्हणजे हे केलेलं की गुलाला या तुम्ही, गुलाल 100% तुम्हाला भेटेल.
बघा, बैल लंगत असून बैलानं तुम्हाला गुलाल दिला.
आणि लंगत असून ह्यांनी मला सांगितलं नाही की बैल लंगतोय. नाहीतर ती म्हणते की नाही शेठच्या मनात काहीतरी येणार की लंगतोय म्हणल्यावर ना करतोय का नाही. सांगितलं नाही फायनल पर्यंत बैल लंगतोय. ह्यांचं हेच डॉक्टर आणतात, इंजेक्शन करतात, हे करतात, पण म्हणते ते नाही माझी म्हणजे इज्जत ठेवल्या गत.
म्हणजे त्याला माहित पण नाही मालक नक्की कुठून आलाय काय, किती लांब आलाय.
किती लांब आलाय काय.
आता बैलाचं कसं असतं, दोघात आहे का बैल कसा?
नाही, बैल ही कसं आहे दोघातच आहे आणि अर्धा अर्धा आहे आमचं. म्हणजे आमचा ह्या काही विषय नाही, आमचा किती बी म्हणजे
एकत्र असल्यासारखं काम आहे तुमचं.
एकत्र असल्यासारखं, हे माझं मोठं भाव असल्यासारखं आहे. आमचा काही विषय ह्या बैलाविषयी काही ही नाही. आपलं जे बी आहे ते आमचं जी कर असा विचार बी कोणी करू नये की ह्यो बैल कोणाचा आहे न, त्या मासुरण्याचा शेटचा आहे न, पका शेटचं खाली काय काम नाही. नाही, बैल ही माझा जेवढा माझा काहीच नाही. बैल पैसे घेऊन देणं लय सोपं आहे, पण बैल सांभाळणं लय अवघड आहे. काय पैसे देऊन असं लय शेट आहे इथं महाराष्ट्रात की नुसतं पैसे देऊन साईडला होतात, पण बैल सांभाळणं लय अवघड आहे.
म्हणजे बैलाला नुसता त्यांनी हेरला हेरला पण आज तो आपला न्यायचा हात पक्का शेटचा आहे सगळं. एक प्रकारे आपण नुसतं लांब बघतो.
आपण नुसतं लांब बघतोय, मजा घेतोय की बैल लय पळतोय, पण त्याच्या मागचं कष्ट काय आहे ते हा माणूस आहे.
पक्का शेट, काय शेट विषयी काय सांगचाल?
काय आता मी ते शब्दात बी सांगू शकत नाही, कारण कसं आताच्या कलियुगात कसं आहे, कोण कोणा विश्वास ठेवत नाही.
बर.
आता बी म्हणजे एकच नुसता फोन झाला होता आणि एकदाच भेटलो होतो, त्यावेळेस त्यासनी सांगितलं घेतली वस्तू आपल्याला घेऊ टॉपची, नाहीतर ह्या नादात तुम्ही पडू नका, कारण मी माझं आता निम्म आयुष्य गेलं यातच.
हा.
माहिती आहे ना मला बाबा, मी पहिल्या गाड्या पळवतो, मी ड्रायव्हर होतो, पण ते मी सगळं बंद केलं, मी खोंड घेऊन शिकवून विकत होतो.
बर.
त्यानंतर मी ही भेटल्यानंतर ह्यासनी सांगितलं सेट घेतला तर कोण टॉपचा घ्यायचा, नाही तर त्या नादाला लागायचं नाही.
बर.
आणि त्या माणसानं पण आपण मी बैल इथं घेतला, इसार 50,000 रुपये दिला, त्यावेळेस मला 3 लाख रुपये वाढवून देत होते. मी शेटला फोन केला, म्हणलं आपला 50,000 इसार आहे.
हा.
आणि त्यासनी माहित पण नव्हतं की बाबा 50,000 तुम्ही इसार दिला आणि बैल घेतलाय.
हा.
3 लाख रुपये घेऊन माग लागलेली माणसं. तर शेठ म्हणले नाही, 3 लाख दिले ना, त्यांनी 10 लाख आगाऊ एक्स्ट्रा दिलं, डबल दिलं तर आपल्याला द्यायचं नाही, तो विषय संपला.
बर.
म्हणजे कुठेतरी एकमेकाचा विश्वास पाहिजे ते ठेवायला, आणि विश्वास शिवाय काय नाही.
बरं, आता बाजीच्या मागची टीम या शेट तुम्ही पुढे एक मित्रांनो ड्रायव्हर आहे की बाजीला त्रास होईल म्हणून मुंबईला नॉन स्टॉप गाडी नेत.
या. नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
अहो
महत्वाचा मुद्दा एक आहे की बाजी प्रेमी म्हणजे जर बैलाला मार खाल्ला तर अक्षरशः ती रडतो, डोळ्यातनं पाणी येतं, म्हणजे एवढा त्याचा जीव आहे.
बघा. बरं, आता काय कसं काय सांगचाल काय बाजीविषयी? काय नॉन स्टॉप गाडी मुंबईला नेता?
नॉनस्टॉप गाडी मुंबईला, 6.5 तासात गाडी मुंबईला.
6.5 तास म्हणजे बाजीच्या म्हणजे बाजीबरोबर कंटिन्यू आहे तुम्ही म्हणायचं.
कंटिन्यू बाजी घेतल्यापासून आजपर्यंत सोबतच आहे.
सोबत म्हणजे थांबत नाही आधी मध्ये, काय विषय आहे आपण?
नाही, चहा प्यायला सुद्धा रस्त्यात गाडी थांबत
बैलाला त्रास
का बरं?
नाही, बैलाला त्रास होऊन देत नाही ना.
होय, बघा म्हणजे ही बाजूला प्रेम. एक शेट नुसतं एक शेट असून चालत नाही, त्याच्या मागची टीम किंवा त्या नुसता बैलाच्या मागची टीम मजबूत पाहिजे.
मजबूत पाहिजे, बरोबर आहे. कारण खाली सेट काय म्हणतोय, सेट आम्ही नुसतं नावाचं सेट आहे, ह्याच्या मागची जी टीम आहे पुरी, म्हणजे आज ड्रायव्हर आलं, पका शेट आलं, याच्या मागचे अजून जे आहेत म्हणजे विजय भाऊ आहेत, ही सगळी टीम जी आहे ना, टीम म्हणजे एकजुटीनं काम करतात आणि म्हणून आज याचा रिझल्ट आहे.
बर, तर मित्रांनो बघू शकता दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आणि सचिन शेठ यांच्या मुंबईत नाव पळतो हा बैल. आणि सचिन शेठ बैल घेतात ते त्यांच्या नावावर जो बैल पळतो ते टॉपचाच असतो. प्रकाश शेठ ही बैलाच्या मागची सगळी टीम हा.
हा, आपल्या ही बैलाच्या मागची सगळी टीम, आणि बैल ही माझा एकट्याचा किंवा शेटचा एकट्याचा नसून या सगळ्यांचा बैल आहे.
हा.
कारण आमच्यापेक्षा जास्त प्रेम बैलावर ही करतात.
बर.
त्यामुळं बारकी पोरं असू द्या, मोठी असू द्या, मी इथं जरी गावाला असलो तरी ही बाचा आहे, तो मुंबईत स्वतः 2 टाइम बैलापाशी जातो, काय त्याची देखभाल बघणार.
कसं असतं मुंबईत, काय गडी कसा असतो काय मुंबईत?
मुंबईत फ्रेश असतो.
फ्रेश.
2-3 फेरे पळून आला तरी तो असा मोकळा असला का उड्याच घालत बसतो.
हा.
बर, सचिन शेठ विषयी काय सांगताल मुंबईत?
शेठ माणूस आहे, एकदम रॉयल राजा माणूस आहे.
हा.
संतोष शेठ, सुजित भाऊजी रॉयल माणसं आहेत. काय विषय नाही, बैलाची देखभाल व्यवस्थित करतात. या बैलासाठी एक जर्सी गाय त्यांनी स्वतः बनवली.
हा.
दुधाला.
दुधाला.
स्पेशल.
बर, तुम्ही काय तुमचं काय नियोजन कसं असतं बैलाचं?
मी असतो दुकानला. हे माझा छोटा भाऊ बारका बंधुराज. मग मला हे बैल घेतलेलं काही माहित नव्हतं. मला परत कळलं की बैल घेतला तर आम्ही खुश होतो. म्हणजे एक इच्छा होती, आमच्या थोडस वडिलांची बी इच्छा होती आपल्या घरामध्ये अशी बैल असावी ती. पण त्या मग आम्हाला कळलं की बैल असा बैल घेतला आणि मग हळूहळू म्हणजे कळायला लागलं का आम्ही त्या लेवल असल्यामुळे आम्हाला इकडे एवढं माहित नव्हतं. हळूहळू झालं की आपला बैल पळतोय कुठेतरी, म्हणजे जिंकला आणि म्हणजे तेव्हापासून अभिमान, म्हणजे थोडस बरं वाटायला लागलं.
गावच्या कालच्या मैदानावर जे जिंकला तिथं काय सांगताल?
कालच्या मैदानामध्ये म्हणजे आमचं एक स्वप्न होतं. स्वप्न असं होतं की आमच्या ह्या गावामध्ये की आम्हाला गुलाल घ्यायचा होता. मला एक समजान स्वप्न असतं आणि मग त्यासाठी मी मतलब गावची यात्रेला तर काय सांगू आलो नव्हतो, पण मी खास बैलगाडी शर्यतीसाठी मी आलो त्या दिवशी.
बर.
तिकडून
राजस्थानवर.
राजस्थानवरून आला आणि गुलाल दिला त्यानं.
आणि गुलाल दिला.
गुलाल दिला.
ती पण एक नंबरचा.
एक नंबरचा. आमच्या गावात 40 वर्षामधून एक नंबर झाला मासुरणे गावात.
एक नंबर.
तुमचं म्हणजे मासुरणे गावात, मासुरणे गावात
गावात. म्हणजे आमचे गाववाले सरपंच वगैरे पहिले जे माणसं होती ते आम्हाला बोलली की 40 वर्षातून पहिला आपल्या गावात गुलाल आलाय. एक नंबरचा.
गुलाल म्हणजे एक नंबरचा.
एक नंबरचा आणि रीतसर.
अगदी काय अजिबात नाही, व्यवस्थित व्यवस्थित करून रीतसर एक नंबर झाला, कुठलं चिटिंग नाही काय.
बघा, धन्यवाद.